मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य म्हणून सर्वांचा आपल्या कोकणी मित्र राजापुर यूट्यूब चॅनलचे मनापासून जर स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आता सकाळचे सहा वाजून गेलेले आहेत आणि आता आपण खाली आलेलो आहे. सहा वाजून गेलेले नाही, सहा वाजलेत आत्ता हे. तर आता आपण खाली आलेलो आहे. तर आता आपलं काम काय आहे, तर पप्पा आत्ताशी उठले आहेत, तर आपण लवकर उठलो होतो. तर आता आपण कुत्र्याला वगैरे आपल्या बाहेर बांधूया आणि जे आपलं दररोजचं जे रुटीन आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण दरवाजा उघडून आतमध्ये जाऊया, आतमध्ये काय सर्व दिसतंय ते त्याला दाखवतो. तर म्हणजे हा उघडलेला आहे आपण दरवाजा आणि हे आहे आतलं रुटीन आपलं दररोजचं. तिथे आपण बदकं दाबलेली आहे, आपलं बदकं झाकलेली आहे आणि हे सर्व आपले कोंबडी आहेत आणि इकडे पण कोंबडीच आहेत. आणि हा ओरिओ, तर म्हणजे ओरिओला आपण बाहेर बांधलेला आहे. तर आता आपली जी बाकीची कोंबडी जी आहेत तर ती आपण सोडून घेऊया. तर चला.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे.
तर म्हणजे आपलं बाहेरचं जे काम आहे ते आता झालेलं आहे. तर आता आपण काय करूया, आपली जी वरती पिल्लं आहेत ना तर त्यांना भा- खाली आणायचं आहे. तर त्याच्यासाठी सर्वात आधी आपण कोंबडी सोडलेली आहे, तर ते कप्पे साफ करून घेऊया. कप्पे कसे साफ करायचे तर आपण कागद काढून घेऊया आणि नवीन कागद जे धुतलेले आहेत तर ते कागद टाकूया. तर चला, कारण हे करणं म्हणजे खूप गरजेचं आहे. हे केलं नाही ना तर आपल्या कोंबड्यांना आजार होऊ शकतात. जसं की आपली दोन पिल्लं ऑलरेडी आजारी आहेत, जसं की तुम्हाला मी दाखवलं होतं त्या व्हिडिओमध्ये आपल्या. तर आपण आता हे साफ करून घेऊया आणि त्याच्यानंतर पिल्लं आणल्यावरती पुन्हा एकदा तुम्हाला मी भेटतो. तर चला, तर म्हणजे आपण आता कपडे वगैरे साफ करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला काय करायचे, कारण वरची जी पिल्लं आहेत ना आपली तर खाली आणायची आहेत ती, आणि खाली आणून त्यांना झाकून खाद्य वगैरे सर्व घालायचे त्यांचं. आता कप्पे साफ केले ते पण मी तुम्हाला दाखवतो, कागद आपण बदललेले आहेत. आणि अजून एक सांगायचं म्हणजे आपली जी सफेद पिल्लं होती बघा, तर त्या सफेद पिल्लांमधलं एक पिल्लू एक्सपायर झालं. ते कशामुळे झालं काय समजत नाही, पण आदल्या दिवशी ते एकदम ॲक्टिव्ह होतं आणि एकदम चांगली ग्रोथ होती तिची. आणि दुसऱ्या दिवशी बघितलं तेव्हा एक्सपायर झालेलं भेटलं होतं, ते पापाने बघितलं आणि तर ते एक वाईटच झालं, आपलं एक पिल्लू गेले सफेद पिल्लांमधलं. तर आता टोटल आपल्याकडे सहा पिल्लं आहेत सफेद. आणि मग आता जाऊया आपण आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करूया. आपल्या कोंबडी वगैरे आपली पिल्लं वगैरे खाली आणूया, त्यांना खाद्य वगैरे घालूया, त्यांची आपण व्यवस्थित ट्रीटमेंट करूया. तर चला दाखवतो तुम्हाला ते कागद साफ केलेले, नंतर मग पिल्लं वगैरे आणताना. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं, फायटर कोंबडी जी आहे ते वरती नेऊन सोडायची आहेत, वरती शिफ्ट करायचे आहेत. त्याच्यानंतर आपले लैलाई मजनू आहेत त्यांना सुद्धा आपल्याला तिकडे नेऊन शिफ्ट करायचे. तर चला, तर म्हणजे हे बघा आपण कागद बदललेले आहेत कोंबड्यांचे, हे सर्व कागद आपण बदललेले आहेत तिकडचे. आता तिन्ही कप्यात आपल्याला पिल्ले टाकायचे आहेत आणि जे आपली मोठी जी बदकाची पिल्लं आहेत ते आपण इकडे ठेवलेली आहेत, त्यांना आपण थोड्या वेळानेच खाद्य वगैरे घालू. आता कोंबड्या पण अंड्याला जायला नसतायत, हे फायटर कोंबडी आहे मंडळी. चला पटापट आपली कामं करूया आणि नंतर भेटूया. तर म्हणजे आपलं सर्व काम झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त रूम झाडून घ्यायचा आहे, साफ करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण कागद वगैरे धुवून आपलं सर्व काम ओके होईल. तर आपण रूम झाडून झाल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा भेटूया. तर चला, तर म्हणजे आपण शेड साफ करून घेतलेली आहे आणि सर्व साफ करून पाणी वगैरे मारलेलं आहे. पाणी गारव्यासाठी आपण मारलेलं आहे, जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, गारवा खूप महत्त्वाचा आहे. तर पाणी वगैरे मारून आपण ठेवलेलं आहे आणि इकडे फॅनसुद्धा चालू आहे. तर आता मी तुम्हाला सर्व आपलं रूम साफ केलेलं दाखवतो आणि बाहेरचं सुद्धा आपण सर्व साफ करून घेतलेलं आहे. तर चला दाखवतो. तर म्हणजे हे बघा सर्व शेड आपण व्यवस्थित एकदम साफ करून घेतलेले आहे. अशा प्रकारे कुठेही तुम्हाला घाण दिसणार नाही. हा सर्व आपण साफ करून घेतलेला आहे आणि साफ करून झाल्याच्या नंतर आपण बाहेर सुद्धा साफ केले दाखवतो मी. हे बघा बाहेरचा सुद्धा आपला एक सर्व पॉईंट साफ करून घेतलेला आहे आपण. आणि आपली जी बदकाची जी पिल्लं आहेत ते तिकडे पाण्यात खेळत आहेत तिकडे, हे बघा.
त्यांना आपण बाहेर सोडून ठेवलेलं आहे, ते आता त्या पाण्यात खेळतील आणि खेळून झाल्याच्या नंतर मग आपण त्यांना वरती नेऊन सोडणार आहे. हे काजविनीतलं पाणी आहे मंडळी, इथून आपण ते खोललं आहे, तसं ते जाते तिथे त्या मातीत ते तिथे खेळत आहेत. आणि आता सर्व काम आपलं मंडळी जसं की झालेलंच आहे. त्याच्यानंतर पिल्लांना आपण वरती नेणार आहे. आणि त्या आतमध्ये जर आहे साफ केल्याच्या नंतर आपण फिनाईल मारलेलं आहे. आणि फिनाईल नुसतं मारून नाही मंडळी, फिनाईलमुळे तुम्हाला माहिती आहे किटाणू वगैरे मारतात सर्व. तर ते पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि पाण्यामध्ये मिक्स करून झाल्याच्या नंतर इथे किटाणू मारण्यासाठी जे रातभर ते असतात, आता बरीचशी कोंबडी बाहेर एकदम गावावर जातात, तर त्यांच्या पाठनं किटाणू येतात. तर ते इथे आल्याच्या नंतर सर्व हे बघा, इथे दोन खिडक्या आहेत ना, तर सर्व कोंबड्यांच्या आतमध्ये उष्णता तयार होते आणि सर्व हवेत जातात. त्याच्यामुळे हे फिनाईल जे आहे तर रूम साफ करून झाल्याच्या नंतर पाण्यात मिक्स करून आपल्याला मारायचं आहे, जेणेकरून ते किटाणू म सर्व मरतील. आणि इथे फॅन आपण असाच ठेवणार आहे चालू स्पेशल कोंबड्यांसाठी. आणि सर्व काम पिल्लांचं खाद्य वगैरे घालून आपलं झालेलं आहे. पप्पांनी घातलं नाही सर्व खाद्य वगैरे, आपल्याला फक्त पान ठेवायचं नाही. मग आता जाऊन आपल्याला कागद धुवायचे आहेत. हे बघा, ही पिल्लं इथे वेगळी काढलेली आहेत. तर म्हणजे हा आता आपला आजचा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला तर काय करा, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय भारत. कारण दोनशे मंडळी आपण क्लोज आहे, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.